hingoli च्या kalamnuri मध्ये OBCंचा एल्गार मोर्चा काढण्यात आलाय. laxman Hake, नवनाथ वाघमारे यांच्यासह OBC समाज बांधव मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. दुसरीकडे jalgaon त banjara समाज रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला. chalisgaon त banjara समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. banjara समाजालाही hyderabad gazette आरक्षण मिळावं अशी मागणी आंदोलकांच्या वतीने करण्यात आली आहे. तर kalamnuriमध्ये लक्ष्मण Hakenच्या नेतृत्वाखाली OBC समाजाचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात लक्ष्मण Hakenनी केलेल्या वक्तव्यामुळे आता पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आमच्या हातात दांडके नाही तर कोयते आहेत असं वक्तव्य लक्ष्मण Hakenनी केलं.
अरे हा विद्रोह आहे, विद्रोह. आमच्या हक्क आणि अधिकाराचं आमचं OBCचं आरक्षण संपवलंय. हातामध्ये दांडके नाही, कोयते कोयते. आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येड्यात करताय. चाबूक नाही, आसूड नाही, दंड. काय दंड? दंड. आता माईक आहे हातामध्ये, तरी पण अरे.